जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात शनिवारी रात्री सैराट चित्रपटाची पुनरावृत्ती झाल्याची घटना घडली असून एका सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याने प्रेमविवाहाच्या रागातून आपल्या मुलीसह जावयावर गोळीबार केला आणि जावयाच्या बहिणीच्या लग्नानिमित्त आयोजित हळदीच्या कार्यक्रमात निवृत्त पोलीस अधिकारी किरण मांगले यांनी आपली मुलगी तृप्ती वाघ आणि जावई अविनाश वाघ या दोघांवर गोळीबार केला. या घटनेत मुलगी तृप्ती वाघ हिचा जागीच मृत्यू झाला असून जावई अविनाश वाघ गंभीर जखमी झाला आहे. या घटनेनंतर जमावाने गोळीबार करणाऱ्या निवृत्त CRPF अधिकाऱ्याला चांगला चोप दिल्यानेही तोही गंभीर जखमी झाला आहे. हृदयद्रावक म्हणजे वडिलांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेली तृप्ती ही 4 महिन्याची गर्भवती होती. तर धुळे जिल्ह्यातील शिरपूरमध्ये राहणारी तृप्ती मांगले ही वैद्यकीय शिक्षणानिमित्त पुण्यात असताना तिथल्याच आपल्याच नातेवाईकामधील अविनाश वाघ यांच्याशी तिचे प्रेमसंबंध जुळले. या प्रेमसंबंधातून तृप्तीने अविनाशसोबत विवाह करण्याचा निर्णय घेतला. मात्र या निर्णयाला तृप्तीचे वडील किरण मांगले यांचा विरोध होता. मात्र हा विरोध झुगारून तृप्तीने एका वर्षापूर्वी अविनाशशी लग्न केलं. पुण्यातील कोथरूड परिसरात राहणारा अविनाश वाघ आणि तृप्ती या दोघांचा संसार आनंदात सुरू होता. अविनाश वाघ यांच्या बहिणीचा चोपडा शहरातील आंबेडकर नगरमध्ये विवाह सोहळा होता आणि या विवाह सोहळ्यासाठी अविनाश व तृप्ती हे दोघे पुण्याहून चोपडा इथे आले होते. तृप्ती व अविनाश हे दोघेही चोपडा इथं आल्याची माहिती तृप्तीचे वडील किरण मांगले यांना मिळाली आणि चोपडा येथील आंबेडकर नगर परिसरात अविनाशच्या बहिणीचा हळदीचा समारंभ सुरू होता. या समारंभात अविनाश व तृप्ती हे दोघे जल्लोष साजरा करत असताना किरण मांगले यांना येऊन थेट त्यांच्यावर गोळीबार केला. त्यानंतर जावई अविनाश यावर गोळीबार करून हल्ला चढवला आणि मुलीला अगदी जवळून गोळी लागल्याने तृप्ती वाघ ही जागीच ठार झाली व अविनाश वाघ हा गंभीर जखमी झाला. या घटनेनंतर जमावाने सेवानिवृत्त CRF अधिकारी किरण मांगले यास पकडून चोप देत जखमी केले. तृप्ती व अविनाश हे जवळचे नातेवाईक, मात्र दोन्ही कुटुंबात वैर होते. वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी तृप्तीने पुण्यातील DY Patil कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि त्यानंतर अविनाश तृप्ती यांच्यात संपर्क वाढला आणि त्यातूनच दोघं प्रेमाच्या बंधनात अडकले. कुटुंबाचा वाद असला तरी अविनाश हा नात्यातीलच असल्याने आपले वडील आपल्या विवाहाला मान्यता देतील असा तृप्तीचा विश्वास होता आणि याबाबत तिने आपल्या वडिलांना सांगितले. मात्र अविनाश यांच्या कुटुंबाशी असलेलं वैर तसंच तृप्तीच्या तुलनेत अविनाशचं कमी असलेलं शिक्षण यामुळे तृप्तीचे वडील किरण मांगले या विवाहाला कडाडून विरोध केला. मात्र वडिलांचा विरोध.
झुगारून एक वर्षापूर्वी तृप्तीने अविनाशसोबत पळून जाऊन पुण्यात विवाह केला. हाच राग गेल्या वर्षभरून किरण मांगले यांच्या डोक्यात होता. त्यामुळे मुलीला आणि जावयाला संपवण्याचा डाव किरण मांगले यांनी आखला होता. मात्र तो वाट पाहत होता ती योग्य संधीचा. अविनाशच्या बहिणीचं लग्न चोपडा इथं असल्याची माहिती किरण मांगले यास मिळाली आणि ही संधी साधत किरण मांगले धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथून चोपडा इथं आले आणि हळदीचा कार्यक्रम सुरू असताना याच ठिकाणी किरण मांगले यांनी आपल्या मुलीवर जावयावर बेछूट गोळीबार केला. किरण मांगले CRPFमधील माजी पोलीस अधिकारी असल्यामुळे त्यांच्याकडे सर्व्हिस रिव्हॉल्वर होती. यानेच त्यांनी आपल्या मुलीचा जीव घेतला आणि हृदयद्रावक म्हणजे मृत तृप्ती ही 4 महिन्याची गर्भवती होती, अशी माहिती तिची सासू प्रियंका वाघ यांनी दिली. एवढेच नव्हे तर मागे एकदा किरण मांगले यांनी आपल्या मुलीची जबरदस्ती गर्भपात केल्याचा आरोप देखील तृप्तीच्या सासूने केला आहे. दरम्यान तृप्ती ही 4 महिन्याची गर्भवती असल्यामुळे या हल्ल्यात एक नव्हे तर 2 जीव गेले आहेत. 2022मध्ये चोपडा शहरात प्रेमविवाहाच्या रागातून अल्पवयीन भावाने आपल्या बहिणीचा गळा दाबून तिची पतीची गोळ्या झाडून हत्या केली. या घटनेनंतर प्रेमविवाहाच्या रागातून सख्ख्या बापाने पोटच्या मुलीच्या गोळ्या झाडून हत्या केल्याने चोपडा शहरात खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर चोपडा शहर पोलीस स्टेशनमध्ये सेवानिवृत्त पोलीस अधिकारी किरण मांगले यांच्याविरुद्ध मुलीची हत्या आणि जावयाची हत्या करण्याचा प्रयत्न तसेच गोळीबार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेची पोलिसांकडून सखोल चौकशी केली जात आहे.